हाय फ्रेंड्स, जय भवानी, जय शिवाजी. आज मी तुम्हाला संगमेश्वरपासून ते शृंगारपूर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी येसूबाई यांचं माहेर जिथं आहे तिकडच्या रोडला जितके मंदिर येतील ते मंदिरं आणि ते माहेर जिथं प्रचितगडाच्या खालतीच येतं आहे जवळ, साधारण संगमेश्वरमधून 15 ते 16 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
आत्ता आपण कसब्यामध्ये आहे. कसबा म्हणजे जिथे छत्रपती संभाजी महाराजांना जिथं कैद झाली तिथे जाणार आहे. आणि तिथे जर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा एक भव्य दिव्य असा पुतळा पाहायला मिळेल. आणि आता आपण पोचतोयच. हा भगवा झेंडा दिसतो, इथे आपण आलोय. हाच तो पुतळा आणि कैद झालेली ठिकाण संगमेश्वर कसबा.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावणी शिवशंकर हा.
छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर पुढील 40 दिवस औरंगजेबानं त्यांचे अतोनात हाल केले. महाराणी येसुराणी त्यावेळी स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडावर होत्या. मोगलांनी रायगडाला वेढा दिल्यामुळे राजधानी धोक्यात आली होती. तिकडे संभाजी महाराजांची कैद तर इकडे राजधानी रायगडाला मोगलांचा वेढा, यामुळे स्वराज्याचा राजा आणि राजधानी देखील दोन्हीही धोक्यात आले होते.
महाराजांचं दर्शन घेऊन आपण त्याच रस्त्याने थोडं पुढं आल्यानंतर कर्णेश्वर मंदिर लागतं. मंदिराच्या समोरूनच आपल्याला जायचं आहे, कुठेही रस्ता चेंज करायचा नाही आहे. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला छोटासा एक पूल लागेल. छोटासा पूल आहे, त्या पुलापासून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे आणि लेफ्ट मारायचं आहे आपल्याला.
हा पूल आला, छोटासा पूल आहे. पुलाच्या बाजूला सुद्धा शंकराचं प्राचीन मंदिर आहे. मंदिर बघायचं असेल तर जाऊ शकाल. आणि इथून हे दोन रस्ते गेलेत. इथून तुम्हाला लेफ्ट मारा आणि हा रस्ता कुठेही चेंज करायचा नाही आहे. हा डायरेक्ट शृंगारपूर ह्या ठिकाणी जातो. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर साधारण 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला स्वयंभू जाकई माताचं मंदिर दिसेल तुम्हाला डाव्या साईडला. ही स्वयंभू जाकई माता मंदिर आहे कोकणातील. तर आपण या मंदिराचं पण तुम्हाला मी दर्शन करतो. सांगितल्याप्रमाणे की आपल्याला जाताना जे मंदिर भेटतील ते तिथलं दर्शन घेऊनच आम्ही पुढे जाणार आहे. तर आता आम्ही जाकमातेच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. ही स्वयंभू आहे. या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे दरवर्षी उत्सव हा मोठ्या प्रमाणात होतो. आणि आतमध्ये तुम्हाला मी जाकमाता देवीचं दर्शन करतो. आता पहा तुम्ही, जाकमाता देवीचं दर्शन करून आता आम्ही इथून पुढे जात आहे. आता आमचं दर्शन होतं आहे आणि ह्याच्या पुढेच साधारण 1 मिनिटाच्या अंतरावरती आणखीन 3 मंदिर आहेत प्राचीन, तर ती पण आपण पाहणार आहोत. हे पहा, 1 मिनिटाच्या अंतरावरती आहे, जास्त काही नाही, त्याच रस्त्याला आहे, कुठेही वळायचं नाही, तोच रस्ता आहे, सरळ जायचं आहे. हे एक मंदिर तुम्हाला लागेल. ह्याच्यामध्ये 3 मंदिर आहेत. हे 3 मंदिरं कोणती आहेत ते आता आपण पाहूया.
तोरणेश्वर मंदिर संगमेश्वर. आपण आता निघालो संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराज.
रायगड किल्ला मोगलांच्या ताब्यात गेल्यानंतर पुढे तब्बल 29 वर्ष स्वराज्याच्या या महाराणीला मोगलांच्या कैदेत राहावे लागले. छत्रपती संभाजी महाराजांसारख्या महान शूरवीराची पत्नी असणाऱ्या येसुराणींनी तब्बल 29 वर्ष मोगलांच्या कैदेत कसे काढले असतील याची साधी कल्पना देखील आपण करू शकत नाही.
वाघजाई, वरदायिनी देवी, श्री वरदायिनी देवी आणि श्री वाघजाई देवी. हे मंदिर छान आहे, मस्त गारवा आहे. समोरच आणखीन एक मंदिर आहे. आपण आत आलो ते इकडून आलो, इथून आलो ते पहिलं आपल्याला तोरणेश्वर मंदिर भेटलं, त्याच्या बाजूलाच वाघजाई देवी मंदिर. आणि आपण आता जातोय, पायऱ्या उतरतोय. छानपैकी दीपस्तंभ आहे, हे पहा दीपस्तंभ.
आता काय रेवती काय
ह्या मूर्त्या काढून ठेवलेल्या तिकडं, हे पहा.
भारी.
इथं मस्त झोप लागेल नाही झोपल्यावर.
पंखे बिंखे आहे, मस्तपैकी झोपायचं.
होय तेच. श्री केदारलिंग प्रसन्न. वा,
हे काका, तुमचं नाव सांगा.
ते वेगळं आहे. हे केदारलिंग मंदिर, श्री रेवती देवी
पण पाहुणा आहे तुझी.
मंदिराचा पलीकडचा एरिया. खूप मंदिर आहेत, 360 मंदिर आहेत. त्यात दर्शन सुद्धा होते आम्हाला मंदिरामध्ये.
बोला.
तर मित्रांनो, आपण आसपास आलेलो आहे. आता शृंगारपूरचा बोर्ड दिसलेला आहे, पण रस्ता बघा जरा असा खराब आहे. हा हा आंबट गोड रस्ता आहे. मग मस्त सुपर रस्ता होता. इथून 3 ते 4 किलोमीटरचं अंतर दाखवतोय. म्हणजे आपण
नमस्कार मित्रांनो, मी समीर.
शृंगारपुरात प्रवेश करताना रस्त्याच्या डाव्या बाजूला महाबली हनुमानाचं मंदिर आहे. हे मंदिर बाहेरून नव्यानं बांधलेलं असलं तरी आतील मूर्ती मात्र फार प्राचीन आहे.
पिलाजीराव शिर्क्यांच्या कन्या म्हणजेच श्री सखी राधनी जयती अर्थात महाराणी येसुबाई राणी साहेब. महाराणी येसुबाई राणी साहेबांचं माहेर असणारं आणि छत्रपती संभाजी महाराजांची सासरवाडी असणारं हेच शृंगारपूर गाव आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोकण इथला समुद्र आणि निसर्ग यामुळे तर प्रसिद्ध आहेच, पण त्याचसोबत कोकणाचा इतिहास देखील फार मोठा आहे. याच कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात असलेलं शृंगारपूर हे गाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी येसुबाईंचं माहेर, धर्मवीर संभाजी महाराज यांची सासरवाडी. रत्नागिरी शहरापासून शृंगारपूर साधारणतः 58 किलोमीटर तर संगमेश्वरपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरती आहे. ज्या कसबा संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाली त्या संगमेश्वरपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेलं शृंगारपूर सध्या मात्र इतिहासाच्या पटलावर जणू गुडूप झालं आहे. प्रचितगड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे शृंगारपूर सध्या मात्र या गावातील इतिहासाच्या पाऊलखुणा पुसल्या गेल्या आहेत.
तर गाडी खाली लावलेली आहे. गाडी टू व्हीलर जाते, पण आमच्या गाडी जाऊ शकत नाही. टू व्हीलर, फोर व्हीलर दोन्ही गाड्या जातात वरून, पण आम्ही चालत चाललो आहे, कारण आमची गाडी तेवढ्या कंडिशनला नाही आहे हे चढायला. आणि खूप जवळ आहे, लांबसुद्धा नाही आहे.
शृंगारपूर महाराष्ट्राच्या आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये कायम केंद्रस्थानी राहिलेलं गाव. स्वराज्याच्या पहिल्या युवराज्ञी महाराणी येसुबाईंचं गाव, स्वराज्याचे धाकले धनी आणि दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचं सासर. शृंगारपूरचा इतिहास देखील तितकाच मोठा आहे, पण आज मात्र हे गाव दुर्लक्षित आहे. गावातील भैरी भवानी मंदिर सोडलं तर या गावात सध्या पाहण्यासारखं काहीही नाही. शृंगारपूर हे मूळ गाव सुर्व्यांचं, त्यांच्यानंतर शिर्क्यांचं या ठिकाणी वास्तव्य राहिलं. सध्या आश्चर्याची बाब म्हणजे आजच्या घडीला या गावामध्ये सुर्वे किंवा शिर्के यांचं एकही घर नाही.
शृंगारपूरमधल्या भैरी भवानी मंदिराच्या समोर आत्ता आपण आहोत.
मंदिरामध्ये फोटो किंवा व्हिडिओ करण्यास मनाई आहे. तुम्ही आतमध्ये गेलात की तिथेच तुम्हाला बोर्ड लावलेला दिसेल की फोटो काढण्यास आणि व्हिडिओ करण्यास बंदी आहे. या गोष्टीची काळजी घ्या.
पूर्वी संगमेश्वर संस्थानची शृंगारपूर ही राजधानी होती. फार पूर्वी शिर्के उत्तरेकडून दक्षिणेकडे आले आणि रायरीजवळ कोकणात त्यांनी वस्ती केली. मुस्लिम आक्रमणांशी लढण्यात ते यशस्वी झाले आणि तिथेच त्यांनी आपलं वर्चस्व देखील निर्माण केलं. याच गावातील पिलाजीराव शिर्के यांच्या घरात महाराणी येसुबाईंचा जन्म झाला. पुढे याच येसुराणींचा छत्रपती संभाजीराजांशी विवाह झाला. याच गावाच्या अंगाखांद्यावर लहानपणी महाराणी येसुराणी खेळल्या बागडल्या असतील. याच गावानं येसुराणींचं बालपण पाहिलं असेल.
हळद कुंकू लावायचं नाही बोलतात.
ही मंदिराची बॅक साईड आहे, ती तुम्हाला दाखवतोय.
मस्त बाग सारखं आहे बघा, बाग आहे इकडे.
छान फुलंसुद्धा लावलेली आहेत, झाडं आहेत. बॅक साईडला बघितलं तर तुम्हाला पुन्हा एक छोटं मंदिर आहे. ते मंदिर आहे महिषासुरमर्दिनी देवीचं. महिषासुरमर्दिनी देवीचं मंदिर आहे, हे पाहू शकाल तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला एक झाड दाखवतो. ते झाड बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथं तो वाडा होता.
हे सगळ्यात मोठं झाड आहे ना ते.
हे पहा,
ते मोठं झाड सगळ्यात मधलं.
ह्या दोन, हे जे हे एक झाड दिसते तुम्हाला, त्यानंतर हे एक झाड दिसते. ह्या दोन्हीच्या मध्ये जे झाड आहे ना मोठं, ते खालून बघितलं तर लक्षात येईल इथे तो वाडा होता असे येथील पुजाऱ्यांनी सांगितलं की हा वाडा तो तिथे होता.
तिथे घर होतं, घर.
पण त्या काळामध्ये बऱ्याचशा लढाई झाल्या, भूकंप झाले, त्याच्यामुळे ते आता तिथं अस्तित्व काही नाही आहे.
हा येसुबाईंचा वाडा जो होता तो इथे होता. हे पहा, ते झाड दिसते तिथे होता.
म्हणजेच आता त्या परिसरामध्ये अशी झाडं आहेत आणि तुम्ही पाहू शकाल की ते बांध दिसत आहेत बघा. ते जेव्हा वाडा होता ना तेव्हाचे ते बांध आहेत आणि त्याचं अस्तित्व तुम्हाला अजूनही दिसतं. तर हे बांध इतका मोठा तो वाडा होता, तर त्या वाड्याचे अजूनही अवशेष तिथे भेटतात. आणि
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आजचा आमचा प्रवास इथं संपला आहे. का तर आपण ज्यासाठी आलेलो ते मंदिर आज आपण पाहिले. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल नेण्यासाठी परमिशन नाही आहे.
तरी आम्ही फोटो काढला आणि व्हिडिओ केलेला आहे.
आतमध्ये भवानी मातेचं मंदिर आहे, भवानी मातेची मूर्ती आहे, भैरीदेवाची मूर्ती आहे. सुरुवातीलाच गणेशाचं दर्शन होतं आणि महालक्ष्मीचं मंदिर आहे, म्हणजे मूर्ती आहे आतमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर तुम्हाला आणखीन कोणतं मंदिर जर माहिती असेल संगमेश्वरमध्ये तर आम्हाला त्याची माहिती सांगा, आम्ही तिथं जाऊन तुम्हाला व्हिडिओ करून कसं जायचं ते सांगतो.
एकेकाळी याच शृंगारपुरात छत्रपती संभाजी महाराजांनी प्रचंड मोठं अश्वदल उभारलं होतं.
ओके, बाय करा, बाय बाय.
इथे संभाजी महाराजांचं वरचेवर येणं जाणं देखील होतं. सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या शृंगारपुरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरती असलेल्या कसबा संगमेश्वर या ठिकाणी मुघलांनी संभाजी महाराजांना कैद केले होते.